यानंतर आताची एक मोठी अपडेट आपण पाहतोय, दीपक काटेला जामीन मंजूर झालेला आहे. आताची एक मोठी घडामोड आपण पाहतोय, दीपक काटेला जामीन मंजूर झालाय. प्रवीण गायकवाड शाईफेक प्रकरणी दीपक काटेला आता जामीन मंजूर झाल्याचं कळत आहे. अक्कलकोटमध्ये शाईफेक प्रकरणी या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सौरभ वाघमारे. सौरभ, सौरभ काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, या संदर्भातली अधिकची माहिती सांगता येईल की मंगळवारी जी आहे ते त्यांना अक्कलकोट न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. आज जी तारीख झाली अक्कलकोट न्यायालयात त्यावेळेस सरकारी वकिलांनी असा युक्तिवाद मांडला की आम्हाला आणखीन सात दिवसाची पोलीस कोठडी हवे, परंतु न्यायालयानं त्यांना चौदा दिवसाची जी आहे ती न्यायालयीन कोठडी सुनावली आणि आज जो आहे दीपक काटे व त्याचा सहकारी भवानी भवानेश्वर शिरगेरे या दोघांचाही जामीन मंजूर झालेला आहे. या जामिनासाठी साधारणतः त्यांना वीस हजार रुपयाचा जो दंड आहे तो देखील आकारण्यात आलेला आहे. वीस हजार रुपयेच्या दंडासह जामीन मंजूर झालेला आहे आणि यात ज्या आहेत त्या अनेक अटी शर्ती देखील घालण्यात आलेल्या आहेत. परंतु विशेष बाब म्हणजे उद्या जे आहे की प्रवीण गायकवाड यांच्या शाईफेक हल्ल्याच्या संदर्भात अक्कलकोट येथे अक्कलकोट बंदचा जो आहे तो सकल मराठा समाजाच्या वतीनं जो आहे तो इशारा दिला होता. या सर्व गोष्टीचे जे पडसाद प्रतिसाद जे आहेत ते आता उद्या अक्कलकोट बंदच्या स्वरूपात कशा पद्धतीने उमटतात, कारण या दोघांना जो आहे तो जामीन मंजूर झालेला आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचे पडसाद जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रात असेल किंवा उद्याच्या अक्कलकोट बंदमध्ये कसे उमटतात ते पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद सौरभ या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.